शहराचा पाणी प्रश्नाबाबत नेत्यांना पडला विसर. वस्त्रनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजीचा पाणी प्रश्न हा जगजाहीर आहेच. माजी पाणीपुरवठा सभापती विठ्ठल चोपडे यांच्या संकल्पनेतून शहरासाठी सुळकूड पाणी योजनेचा आराखडा तयार झाला. त्यांच्या पाठपुराव्यामुळेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी योजनेसाठी 162 कोटी रुपये निधी मंजूर केलेला होता. त्यामुळे शहरवासियांना पुरेसे शुद्ध पिण्याचे पाणी मिळणार अशी भावना लोकांच्या मनात तयार झालेली होती. परंतु या योजनेमध्ये राजकारण शिरल्यामुळे दूधगंगा काठावरील गावांनी विरोध करण्यास सुरुवात केली. या विरोधात इचलकरंजीत संतप्त भावना उमटल्या. दरम्यान सुळकूड पाणी कृती समिती स्थापन करून पाण्यासाठी लढा सुरू झाला. मात्र या लढ्याला स्थानिक लोकप्रतिनिधींचे पाठबळ मिळाले नाही. इचलकरंजीचा जिव्हाळ्याचा आणि जीवन मरण्याचा प्रश्न असलेल्या सुळकूड पाणी योजनेचा नेत्यांना हळूहळू विसर पडू लागलेला आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीदरम्यान शहराला पाणी मीच आणणार अशी ढोबळ आश्वासनं देऊन अनेक राजकीय नेत्यांनी यामध्ये आपली पोळी भाजून घेतली. लोकसभा व विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर या योजनेवर कुणीच बोलायला तयार नाही. यामुळे निवडणुका संपल्या, विषय संपला अशी या योजनेची अवस्था होऊ लागली आहे. Manchester Times, Ichalkaranji.